नमस्कार मैत्रिणी, आज तुम्हाला मी वेगळा पदार्थ दाखवणार आहे. माझं पीठ मळून पोळ्या करून झालेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आपण हा पदार्थ करणार होतो, त्याच्यामुळे परत तीच घेतलेली आहे. तर आधी आपण मोठ्या ज्या याच्यात होतं ते तांदूळाचं पीठ घेतलं होतं आणि छोट्या ज्या चमचा होता तर त्याच्याने आपण इथे डाळीचं पीठ घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपण इथे तीळ टाकलेली आहे, तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, असे ह्या सगळ्या वस्तू घेतल्या आहे. त्याच्यानंतर आपण इथे धने पावडर घेतलेली आहे आणि तुमचं मी हे फक्त वाटीच्या अंदाजाने घेणार होती आहे, तुम्हाला जितकं करायचं तितकं तुम्ही करू शकता तांदूळ. आणि ही कस्तुरी मेथी थोडीशी थोडीशी वातडच झालेली होती, कारण वातावरण पावसाळा आहे त्याच्यामुळे ती कस्तुरी मेथी थोडी वातडी झाली आणि थोडंसं मोहन म्हणजे तेल टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं तांदूळाचं आणि डाळीचं पीठ, मोठी वाटी भरून तांदूळाचं पीठ घेतलं आणि छोटा चमचा भरून आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं आपण असं मस्तपैकी आता त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि मळून घेणार आहोत. छान असं हे मळून घेणार आहोत. आणि तांदूळाचं पीठ असल्यामुळे त्यात माझ्याकडनं हिंग राहिलेला होता, ओवा टाकायची असेल तर ओवा टाकू शकता तुम्ही, ओवा जिरं, तुम्हाला ओवा किंवा जिरं तुम्हाला जी टेस्ट आवडत असेल ती टाका तुम्ही, ओव्याची टाका किंवा जिऱ्याची टाका. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं आपलं पीठ तयार झालेलं होतं, मीठ टाकलं. त्याच्यानंतर आपण आता हे छान असं मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी वापरून आपण हा छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण हा पिठाचा मस्त असा गोळा तयार करून घेणार आहोत. आणि हा पदार्थ इतका सुंदर लागतो आणि चटपटीत लागतो आणि पावसाळ्याच्या दिवसात अशा पद्धतीने डब्यात जर करून ठेवलेलं असलं तर मुलं आवडीने हा पदार्थ खातात किंवा मुलांनाही छान अशा भूक लागली, छोट्या भुकेसाठी खूप सुंदर आहे, नाश्त्यासाठी छान आहे, झटकन होणार आहे आणि करून जर ठेवला, डब्यामध्ये जर करून ठेवला तर खूपच छान, अगदी पटकन आपल्याला जेव्हा लागला तेव्हा आपण तो खाऊ शकतो. तर हे तांदूळाच्या पिठाचं मला कधीच सुचलेलं होतं की असं आपण करू, तर म्हटलं आज वेळ मिळाला आणि आज आपण रेसिपी पण काही नव्हती, तर त्याच्यामुळे मी आता आज ठरवलं की आता तर पोळ्या झालेल्या आहेत तर आपण हा पदार्थ करू. तर छान असा गोळा मळून झालेला होता माझा, थोडंसं त्याला पाण्याचा हात लावून आणि आपण एक असं 5-1 मिनटं असा झाकून ठेवलेला आहे मी हा, आणि 5 मिनटानंतर आपण करणार आहोत. तर हा गोळा मळून 5-1 मिनटानंतर परत आपण, मी माझं एक काम होतं ते करून घेतलं आणि परत 5 मिनटानंतर आता इथे पोलपाट घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. तेल लावून आणि हा गोळा असा छान मळून घेतलेला आहे आणि छोटासा असा गोळा करून हाताला थोडंसं तेल लावून, पण मग ते हाताला तेल लावलेलं नव्हतं, माझ्याकडनं तेल लावायचं राहून गेलं हाताला आणि म्हणून ते चिटकत होतं. तेल किंवा पीठ, तर आपण इथे पीठ हाताला लावलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने हाताला थोडंसं चिटकत होतं. तर असं हाताला चिटकत होतं, मग मी परत थोडंसं हाताला बोटांना थोडंसं तेल लावलं किंवा थोडंसं पीठ लावलं तरी छान अशा आहे बघा, अशा छोट्या छोट्या टिक्क्या करून घेतलेल्या आहे किंवा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे, हातानेच पुऱ्या केलेल्या आहेत बघा अशा. आणि हे बघा अशा अशा पद्धतीने आपण हाताने छोट्या छोट्या अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर मी हे एकाच वाटी एकाच कपाच्या अंदाजाने हे घेतलेलं होतं आणि मला थोडंच करायचं होतं. तर हे असं छान असं हे तयार करून आपण सगळे अशा पूर्ण छोट्या छोट्या हातावर पटापट तयार होतात. आणि हा झटकन होणारी ही रेसिपी आहे, अगदी मुलं खूप आवडीने खातात, छान असं कुरकुरीत लागतं. तर तांदूळाचं पीठ असल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतो आणि चविष्ट लागतं अगदी छान. त्याच्यात ओवा जिरा जर टाकलं तुम्ही तर ओव्याची टेस्ट वेगळी येते आणि जिऱ्याची वेगळी येते, किंवा जिरा पावडर तुम्ही मिक्सरमधून बारीक करून जरी टाकली, ओवा बारीक अख्ख्या ओव्या जरी टाकल्या तरी त्या दातामध्ये तर खूप छान येते त्याची ते. तर हे असं आपण सगळं पूर्ण टिक्क्या तयार करून घेणार आहोत. तर ह्या पूर्ण अशा बघा तुम्हाला दाखवत आहे हाताने कशा तयार केलेल्या आहेत. तर सुरुवातीला माझ्याकडनं छोट्या झाल्या होत्या, परत मी थोड्याशा मोठ्या केल्या. तर अशा मोठ्या छान वाटतात म्हटलं, तर त्याच्यासाठी आपण ह्या पूर्ण टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहे. अशा बघा पोलपटावर पूर्ण टिक्क्या तयार करून घेतल्या, अशा छान हातानेच आपण लाटण्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे मी ब्लॅक कलर कढई ठेवलेली होती आणि तिच्यात खास ही माझी तळणाची कढई आहे ती घेतलेली आहे. आणि इथे मी राईस ब्रँडचं तेल वापरते तळणाला, कारण त्याच्यात जे आहे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी आहे. तर तुम्हाला कोणतंही तेल वापरू शकतात. तर मी इथे हे तळण्यासाठी नाही, स्वयंपाकातच मी हे राईस ब्रँडचं तेल वापरत असते. तर अशा पद्धतीने आपण इथे मस्त गुलाबी रंग होस्तोपर्यंत असं ह्या टिक्क्या अशा तळून घेणार आहोत. छान असं तेल तापलेलं होतं आणि अशा हे टिक्क्या अशा छान अशा खरपूस अशा गुलाबी तांबूस रंगावर होस्तोपर्यंत अशा छान पूर्ण कुरकुरीत लागल्या पाहिजेल अशा तळून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण हे असे तळून घेतलेले आहेत. हे बघा छान रंग बदललेला आहे त्याचा आणि आपण ह्या आता सगळ्या काढून घेणार आहोत. छान अशा टम्म फुगतात आणि मस्त खाताना अगदी छान वाटतात त्या. तर आपण ह्या आधीच्या टाकलेल्या होत्या त्या सगळ्या आपण आधी काढून घेणार आहोत आणि नंतर आपण बाकीच्या टाकणार आहोत थोड्या थोड्या करून अशा.
बघा अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या परत आणखीन अशा तळून घेणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, अगदी सोप्या पद्धतीने पटकन होणारे, अगदी झटकन होणारे असे रेसिपी आणत असते. आणि काही मंदिरांचे ब्लॉक असतात, काही जुने वाडे असतात. तर असेच तुम्ही मला कायम साथ देत राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, शेअरिंग करत राहा. तुम्हाला कसा वाटला जरूर मला एक कमेंटमध्ये एक कमेंट करा, लाईक करा. आणि असे छान छान व्हिडिओ मी करत राहते, काही रेसिपी, काही ब्लॉग. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या अशा सगळ्या तळून घेत आहोत. हे बघा अशा छान खरपूस अशा ह्या तळल्या जात आहे. हे बघा अशा छान आपण हे सगळ्या तळत आहोत. तर आपल्या ह्या त्या पूर्ण तळून झालेल्या आहेत आणि छान अशा बघा अशा छान अशा ह्या टिक्क्या आणि मुलांना अगदी छान, अगदी मी गरम गरमच बघा अशा छान लागतात आणि खरपूस अशा होतात आणि मस्त अशा ह्या तुम्ही गावाला जायचं असेल, कुठे तुम्हाला फिरायला जायचं असेल तर अशा करून नेऊ शकतात. अशा खूप सुंदर अशा ह्या तांदूळाच्या पिठाच्या टिक्क्या खूप टेस्टी आणि चविष्ट स्वादिष्ट लागतात.